Hello, good morning, Ram Ram मंडळी. तर आज इथे माझं सकाळचं रुटीन सुरू झालं आहे. संजना गेली सकाळी क्लासला आणि आता मी हा पसारा काढला आहे. हे सगळं देवांचं सामान बघा, हे सगळं या खिडकीतच आणलं की साचत जात होतं आणि मग धूळ किती पण पुसलं तरी धूळ येतेच घरात. हे बघा, हे सगळं वनश्रीच्या पप्पांना धूप काड्या वगैरे असं सुगंधी आणण्याची खूप आवड आहे, गंध वेगवेगळ्या प्रकारचे, आणि मग ते सगळं इतकं सामान होऊन जातं आणि मग तो पसारा दिसायला लागतो. त्याच्यामुळे मी आज हे सगळं व्यवस्थित साफ करून ऑर्गनाईज करून ठेवते. ऑर्गनाईज करून झालं की तुम्हाला दाखवते. तर इथे मी आता देवघर पण साफ करायला घेतलं आहे, कारण काय होतं की जे कोणी कुठे फिरायला गेलं देवदर्शनाला वगैरे की तिथून अष्टगंध आण, काही पुस्तकं आण देवाचे, काही वेगवेगळे हे काय म्हणतात अगरबत्ती, धूप, दीप असं सगळे साधनं घरात येत राहतात आणि मग ते देवघराभोवतीच जमत जातात आणि मग ते कसं दिसायलाही बरं नाही दिसत. म्हणून मग मी हे सगळं, आणि त्याच्यात धूळ ही कंटिन्युअस येतच असते आपण कितीही साफसफाई केली तरी, म्हणून या सगळ्या वस्तू आता मी स्वच्छ पुसून घेतल्या आणि पुन्हा एकदा व्यवस्थित रचून ड्रॉवरमध्ये वगैरे असं सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. तर काय झालं, मागच्या पावसाळ्यात मला योगायोगाने वैजयंती चे 3 रोपं मिळाले होते. त्यातले मी एक माझ्याकडे ठेवलं आणि एक आमच्या दीक्षित आबांनाही दिले होते लावायला. तर त्यांच्याकडे ते भरपूर वाढलं आणि त्याला आहे ना असे तुरे येतात आणि त्याच्यात बरेच मणी येतात वैजयंतीचे. मी तुम्हाला इन्सेटमध्ये ती माळ दाखवली बघा. तर त्या 108 मण्यांची माळ करून त्यांनी आम्हाला गिफ्ट दिली. तर ती पण आम्ही या देवाऱ्यात ठेवली आहे. तर या माळेचं विशेष असं आहे की ही श्रीकृष्णालाही प्रिय असते आणि ते कायम ती शरीरावर धारण करत होते. तर असं आता इथे आमचं पप्पांनी देवांची आंघोळ घालून पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि वनश्रीची लुडबुडमध्ये सुरूच आहे. तर अशा प्रकारे आज हा रूम मस्त आम्ही स्वच्छ करून घेतला. असं मधून मधून घर स्वच्छ केलंच पाहिजे बघा. साफसफाई झालं की सगळं कसं प्रसन्न वाटतं आणि सगळ्यात महत्त्वाचं हा देवघर असतं त्यात. तर आता असं हे सकाळचे थोडेसे घरातले कामं झाल्यावर आम्ही आमच्या परसबागेकडे वळत असतो. तर तिथलेही कामं तसे संपता संपत नसतातच. तर बघू शकता पुढे तुम्ही, आज आमचा जो खताचा माठ होता, kitchen waste compost जे आम्ही तयार करत असतो, तो फुल भरलेला होता. आणि आता वरून कॉम्पोस्ट आपलं हे वेस्ट टाकायला जागा नव्हती म्हणून आज तो माठ आम्ही इथं असा रिकामा करून घेतला. आणि बघा छान खत तयार झालेलं आहे. ते कसं बनवायचं असतं मी याची माहिती माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण दिलेलीच आहे. हे त्यात थोडेसे जे अंड्याचे कवच आहेत ते मी असे फोडून घेतले. याच्या आधी जे आमचं कॉम्पोस्ट तयार व्हायचं ते मी अगदी चाळणीने चाळून मस्त अगदी रवेदार करून घ्यायची, पण आता वेळेअभावी मी काही तसं चाळत बसत नाही. बघा त्याचा रंग कसा अगदी काळ्या मातीसारखा आहे आणि त्याला गंध पण तसाच येतो अगदी मातीसारखा. म्हणजे कोणी आता असं म्हणू शकत नाही की यात भाज्यांचे देठ, फळांच्या साली, अंड्याचे कवच होते. किती छान तयार झालं आहे बघा. आणि प्रत्येकाने हे केलंच पाहिजे घरच्या घरी. आणि आता हे मी ना एका पोत्यात भरून ठेवेल, जरा वारवून घेईल एक दिवस सावलीला आणि त्याच्यानंतर एका पोत्यात भरून ठेवेल. असं साधारण एक महिनाभर मी त्याला थंड होऊ देते आणि मग आम्ही ते झाडांना घालतो. बघा हा आमचा जुना माठ होता, याच्यातच ते खत आम्ही साठवत होतो. असं जुना माठ फेकून न देता तुम्ही त्याचा असा वापर करू शकता. त्या माठाला असं सगळ्या बाजूंनी मी छिद्रे पाडून घेतलेले आहेत, जेणेकरून कॉम्पोस्ट बनायला जो हवा लागते खेळती ती त्याच्यातून जात असते.
त्याचे डोळे उघड झाप करतात.
आता बघा हे इथे कासव आलेलं आहे आज आमच्या बागेमध्ये. तर जे वनश्रीचे फ्रेंड्स आहे आमच्या कॉलनीत राहतात ते तिला दाखवण्यासाठी हे कासव घेऊन आलेले होते.
माझ्याकडे बघून राहिलो बघ.
बघा कसं मस्त त्याची पाठ अगदी चमकदार आहे, गुळगुळीत.
तू चॅनलवर येशील मग. हा, मला पण व्हिडिओ.
मग सगळेच त्याच्याभोवती जमले होते आणि त्याची गंमत बघत होते. आणि वनश्रीला तर काय मग पर्वणीच असते असं काही आलं तर. ते कासवही अगदी सगळ्यांकडे टकमक बघत होतं.
ते खूप छोटं आहे, ते कासव दिसत नाही. तर आता परसबागेतले आमचे कामं आटपून आम्ही घरात आलेलो आहोत आणि विचार करत बसलो आहोत की आज स्वयंपाकात मेनू काय करायचा. तर तेवढ्यात लक्ष गेलं आमचं हे आमच्या देवडांगरकडे. तर हे आमच्या शेतात पिकवलेलं आहे बरं का. आणि आता हे शेवटचं उरलेलं आहे. जवळजवळ 6 होते. हे बघा मी इन्सेटमध्ये असे, आणि हे मी असे इथे मस्त रचून ठेवले होते आणि ते येता जाता दिसायचे. ते त्यांना लगेच फोन केले जातात आणि ते येऊन एक एक भाग, एक एक पीस घेऊन जातात तिचा. कोणी तिचे घारगे बनवतं, कोणी पुऱ्या बनवतं. <clears throat> आता इथे बघा, ह्या सगळ्या बिया आम्ही काढून घेतोय. हे आता आम्ही असं सावलीत साठवून ठेवू आणि पुन्हा पुढच्या पावसाळ्यात हे आम्ही शेतात लावू. काही कोणाला पाहिजे असतील तर शेअर पण करू. तर आम्ही हिची भाजी जी बनवतो ती साधारण असं थोड्या बारीक फोडी करून घ्यायच्या, नंतर हा साल काढून, आणि मग तेलात हिंग, जिरं, मोहरी भरपूर टाकून, त्यानंतर लसूण, हिरवी मिरची टाकून आणि त्यात ह्या फोडी चांगल्या तळल्या की त्याच्यावर साखर किंवा गूळ टाकून मग त्याचं जे पाणी सुटतं त्याच्यातच ती शिजवायची, म्हणजे एकदम टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही, म्हणजे तुम्हालाही आवडेल.
तर आता तेलाचाच विषय निघाला आहे, तर आज आम्ही आता स्वयंपाकात कुठलं तेल वापरतो हेही तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, हा आहे लाकडी घाणा आणि याच्यात विविध बियांपासून जसे शेंगदाणा, सूर्यफूल, तीळ, करडई, खोबरे, मोहरी, जवस, बदाम, एरंड यापासून पारंपरिक पद्धतीने तेल काढलं जातं. आणि बियाणे दाबून या लाकडी घाण्याला बियाणे दाबून तेल काढले जाते आणि त्यामुळे तेल जास्त गरम होत नसल्यामुळे त्यातले नैसर्गिक गुणधर्मही टिकून राहतात. आणि हे तेल नैसर्गिक, शुद्ध आणि पौष्टिक असते. यात सगळे जीवनसत्व, खनिज आणि अँटीऑक्सिडंट्स पण टिकून राहतात, जे आपल्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. त्याचबरोबर तिथे ही जी तेल काढल्यानंतर ढेप जी निघते ती पण दुभत्या जनावरांसाठी शेतकरी घेऊन जात असतात. त्यामुळे एक तो पण व्यवसाय त्यांचा तिथे होत असतो. तर बघू शकता तुम्ही ही ढेप बघा, त्यांनी साठवून ठेवलेली आहे. आणि या ढेपमध्ये तेलाचं बऱ्यापैकी प्रमाण तसंच राहतं, त्याच्यामुळे जनावरांना जे फॅट्स गरजेचे असतात दूध तयार होण्यासाठी तेही याच्यातून मिळत असतात. लाकडी घाण्यातून तयार झालेले तेल हे शुद्ध असते, त्यामुळे ते कॅन्सरपासून सुरक्षित ठेवते, तसंच कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करते, त्यामुळे आपले हार्टचे आजारही नियंत्रित राहतात. तसंच ब्लड प्रेशरही कंट्रोल ठेवतो, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, पचनक्रिया सुधारते. कारण कसं आहे, मार्केटमध्ये जे रिफाईंड ऑइल मिळते ते खूप जास्त तापमानाला उकळले जाते, त्याच्यामुळे त्याच्यातले बरेच क्षार, खनिज आणि जे पोषक तत्व असतात ते नष्टच झालेले असतात आणि ते या तेलात आपल्याला भरभरून मिळत असतात. वजन कमी करण्यासाठी करडई तेल वापरू शकतो आपण. तसेच हाडांच्या बळकटीसाठी तिळाचे तेल वापरले जाते. आपण स्वयंपाकातही ॲड करू शकतो आणि त्याची मालिशही करू शकतो.
महाग असतो.
आता बघा, इथे आम्ही यावेळेस पहिल्यांदाच मिक्स तेल घेतलं. यात आम्ही सूर्यफूल, करडई आणि तिळाचं असे तीन प्रकारचे तेल वेगवेगळ्या प्रमाणात मिक्स करून घेतले. थोडं खोबरेल तेलही होतं त्याच्यामध्ये. तर याच्या आधी आम्ही आलटून पालटून तेल घेत होतो. एकदा शेंगदाणा तेल घ्यायचो, त्याच्यानंतर करडई घ्यायचो, मग सूर्यफूल घ्यायचो, मग पुन्हा शेंगदाणा, असं आलटून पालटून घेतल्यामुळे आपल्याला प्रत्येक तेलातले तेलबियांमधले गुणधर्म जे असतात, खनिज असतात, ते मिळत असतात. तर अशा प्रकारे आमचं हे आज तुमच्याबरोबर आम्हाला एक हे शेअर करायचं होतं. आम्ही जवळजवळ 7-8 वर्षापासून लाकडी घाण्याचंच तेल वापरतो. तर एक डॉक्टर म्हणूनही मला तुमच्याशी हे शेअर करावं असं वाटलं, कारण हे नक्कीच आरोग्यासाठी उपयुक्त आहे.
तर मंडळी, हे तेल तसे थोडेसे महाग असते, पण घट्ट असल्यामुळे तसे कमीच वापरावे लागते आणि असेही तेल आम्ही मोजकेच वापरतो त्याच्यामुळे. आणि कसं असतं, ते रिफाईंड तेल फार घट्ट पातळ असते, त्याच्यामुळे ते उलट याच्या डबल क्वांटिटीत वापरावे लागते. त्याच्यामुळे खर्चाचा तसा विचार केला तर हे तेल नक्कीच परवडते. तर आता ऐन एप्रिल हीटमध्ये दुपारी फिरून आल्यामुळे आम्ही सगळेच खूप तापलो होतो. त्याच्यामुळे जरा संध्याकाळ झाल्यावर आम्ही विहिरीचं मस्त थंडगार पाण्याने आमच्या सगळ्या झाडांना आंघोळ घातली आणि मग त्यानंतर वनश्रीला पाण्याशी खेळण्याचा मोह आवरला जाणार नाही असं तर काही होणार नाही आणि आम्ही तिला परमिशन देऊन टाकली. बघा, इथे मस्त ती मनमुराद अगदी पाण्यात खेळते आहे. तर अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस पार पडला. तर पुन्हा अशा नवनवीन व्हिडिओसोबत तुम्हाला भेटू, अशीच काहीतरी माहिती घेऊन पुन्हा येऊ. तर आमची ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकन दाबायला विसरू नका.